आता विराटला सगळं काही आठवत होते. त्याने आणि राखीने केलेली चॅटिंग सगळं काही आठवत होते. असा एकही लेख नव्हता की त्याने तो वाचला नसेल. त्याने राखीचे सगळे लेख वाचले होते. एवढंच नाही तर त्याला लाईक करून सुंदर सुंदर कमेंट सुद्धा केल्या होत्या. पण समोर तिला बघून सुद्धा त्याचं मन मानायला तयार नव्हतं की ही त्याची राखी आहे म्हणून. का कुणास ठाऊक, पण राखीचं नाव जरी काढले तरी त्याच्या हृदयात धडधड व्हायचं आणि आज ती समोर असून सुद्धा त्याला काहीच फिलिंग येत नव्हती. त्याला आता तिथे एक क्षण सुद्धा थांबायचे नव्हते आणि तो जायला लागला आणि एका वेटरला धडकला. वेटर त्याला सॉरी बोलला, पण विराटने मात्र रागात ड्रिंकचा ग्लास हातात घेतला आणि घटाघटा पिऊन घेतला. आज तिथे मीनाक्षी आणि निखिलच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि मगाशी मीनाक्षीने राखीने पोस्ट केलेले लेख तिच्या नवऱ्यासाठी वाचला होता. खरं तर मीनाक्षीच्या खूप आग्रहानंतर सई राखीने तो लेख लिहायला तयार झाली होती आणि आज तोच लेख राखीने सुद्धा सकाळीच पोस्ट केल्यामुळे विराटने तोच वाचला होता. आणि त्यामुळे तो तिला शोधत तिथे आला होता. आणि खरं तर त्याने राखीला पाहिले नव्हते म्हणून तो मीनाक्षीला राखी समजत होता. मीनाक्षीचा लेख वाचून झाल्यानंतर निखिल तिच्याजवळ गेला आणि तिच्या कपाळावर किस केले आणि तिला घट्ट मिठीत घेतले आणि हे सगळं खाली उभा राहून विराट पाहत होता. त्याला आता प्रचंड राग आला होता, पण तो काहीही करू शकत नव्हता. त्याचं पहिलं प्रेम राखी तिच्या नवऱ्यासोबत हॅपी आहे आणि इथे मी तिच्या आठवणीत अजून पण वेडा आहे. विराट पेगवर पेग मारत होता. राखी, मी किती मिस केले आहे तुला आणि अजूनही करतोय माझे मलाच माहिती. राखी, का केलेस तू? तू जर हो म्हटली असतीस तर कदाचित आज आपल्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आपण दोघांनी मिळून सेलिब्रेट केली असती. तो तिथेच उभा राहून त्याची बडबड करत होता. पण मगासपासून त्याच्याकडे कुणीतरी पाहत होते आणि न राहून ती व्यक्ती विराटला भेटायला त्याच्याजवळ आली. एक्सक्यूज मी, विराटच्या कानावर शब्द पडले आणि त्याने त्या व्यक्तीकडे पाहिले आणि विराट गोंधळला, कारण समोर निखिल उभा होता. विराटच्या मतानुसार त्याच्या राखीचा नवरा, पण खरं तर तो मीनाक्षीचा नवरा होता. हॅलो मिस्टर विराट भोसले, तुम्ही इथे? खरं तर विराट खूप मोठा बिझनेसमॅन असल्यामुळे त्याला सगळेच ओळखत होते आणि निखिलला पण मनापासून वाटत होते की एकदा तरी विराटला भेटावे आणि आज त्याच्या ॲनिव्हर्सरीच्या पार्टीमध्ये विराटला बघून निखिलसुद्धा शॉक झाला होता आणि म्हणून तो विराटशी बोलायला त्याच्याजवळ आला होता. निखिल शांतपणे बोलत असल्यामुळे विराट पण एक दीर्घ श्वास घेतो आणि निखिलकडे पाहत, हो, मी विराट भोसले आहे. हॅलो, मी निखिल. मला तुम्हाला आयुष्यात एकदा भेटायचं होतं, पण कधी वाटले नव्हते आपली भेट अशी माझ्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी होईल म्हणून.
हॅलो मिस्टर विराट. निखिलने त्याला शेकहँडसाठी हात पुढे केला. विराट पण स्माईल करत त्याच्या हातात हात दिला. निखिलला खूप बरं वाटले की एवढा मोठा बिझनेसमॅन एवढ्या सहजासहजी माझ्यासोबत बोलतोय याचे त्याला नवल वाटले, पण त्याने जास्त विचार केला नाही. विराट शांत होता, पण निखिल मात्र विराटशी काही ना काही पॉईंट काढून बोलायचा प्रयत्न करत होता. इकडे मीनाक्षी निखिलला शोधत असते. विराटच्या लक्षात येताच विराट निखिलला ॲनिव्हर्सरीबद्दल विश करतो आणि राखीकडे बघून म्हणजे मीनाक्षीकडे बघून म्हणतो, तुमच्या बायकोने तुमच्यासाठी एवढं सुंदर लेख लिहिला आणि ते पण तुमच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी सरप्राईज दिलं. तो क्षण तुमच्यासाठी किती भारी असेल ना? हो, तो क्षण खूप छान होता माझ्यासाठी. पण खरं सांगू तुम्हाला, माझ्या बायकोला असे सुंदर सुंदर लेख वाचायला आवडतात, लिहायला नाही. तसं निखिल हे बोलताच विराट गोंधळून त्याच्याकडे पाहत, म्हणजे मला कळाले नाही. ते मगाशी जो लेख तिने वाचला ना, तो खरं तर माझ्या बायकोने नाही तर माझ्या बायकोच्या बेस्ट फ्रेंडने लिहिला आहे. पुन्हा निखिलचे बोलणे ऐकून विराट शॉक पण होतो आणि कोड्यात पण पडतो. त्याला असे गोंधळलेले बघून निखिल त्याच्या खांद्यावर हात ठेवत, तुम्ही ठीक आहात ना? तुमची तब्येत ठीक नाही आहे का? तुम्ही इथे चेअरवर बसा, तुम्हाला बरं वाटेल. निखिल त्याला आधार देत चेअरवर बसवतो. निखिल मगाशी जे बोलला ते विराटच्या डोक्यात गोंधळ घालत होते. ते तुम्ही म्हणाला की तुमच्या बायकोने नाही, तिच्या बेस्ट फ्रेंडने लिहिले आहे, ते तुम्ही खरं सांगताय ना? निखिल पण गोंधळतो आणि काही बोलत नाही, कारण त्याला काही कळतच नव्हते. निखिल बोलत नाहीये हे बघून विराटला त्याचा राग येतो आणि तो रागाने निखिलचा हात जोराने दाबतो. निखिलला त्रास होत असतो. अचानक विराट असा का वागतोय हे निखिलला कळत नव्हते आणि पार्टीमध्ये आलेले लोक त्या दोघांकडे पाहत असतात, पण काहीच बोलत नाही. मला खरं खरं उत्तर हवं आहे आता. मगाशी तुमच्या बायकोने जो लेख वाचला तो कोणी लिहिला आहे? हे वाक्य मागे उभ्या असलेल्या मीनाक्षीने ऐकले आणि ती रागातच विराटजवळ आली आणि तिच्या नवऱ्याचा हात सोडवून घेतला आणि विराटवर ओरडायला लागली, आपण कुठे आहोत याचं तरी भान आहे का तुम्हाला? आमच्याच पार्टीला येऊन माझ्या नवऱ्यासोबत असं वागण्याची तुमची हिंमत कशी झाली? मीनाक्षी विराटला ओरडत होती. आणि विराट मात्र मीनाक्षीला पाहण्यात गुंग होता. त्याला आता पण तसेच वाटत होते की समोर त्याची राखी उभी आहे म्हणून. पण मीनाक्षी समोर उभी असताना सुद्धा त्याला काहीतरी हरवल्यासारखं वाटत होतं आणि नकळत त्याच्या तोंडून राखी हा शब्द निघतो. त्याच्या तोंडून राखी ऐकून मीनाक्षी मात्र शॉक होते. ती त्याला समजावण्याचा प्रयत्न करते, हे बघा, तुम्ही जे समजताय ती मी नाहीये, मी राखी नाहीये. तुम्ही राखी नाहीये, मग मगाशी वाचलेला लेख? हे बोलताना सुद्धा विराटचे हृदय धडधड करत होते. तो लेख माझ्या बेस्ट फ्रेंडने लिहिला आहे. तुमच्या बेस्ट फ्रेंडचे नाव काय आहे? विराट तिला प्रश्न विचारतो. हे विचारताना त्याला खूप धडधड होत होतं. समोरील मीनाक्षी काय सांगणार आहे हे ऐकण्याची त्याला उत्सुकता होती. ही समोरची राखी नाहीये तर माझी राखी कोण असेल, कुठे असेल, असे प्रश्न त्याच्या मनात येत होते. आणि शेवटी मीनाक्षी बोलते, सई. सई हे नाव ऐकताच तो तडक चेअरवरून उठून उभा राहतो. त्याचं वागणे बघून मीनाक्षी आणि निखिल पण दोन पावले मागे सरकतात.
तो मीनाक्षीकडे पाहत, ते तुम्ही आता सई हे नाव घेतले का? मीनाक्षी हो म्हणून मान हलवते. त्याला अजून पण विश्वास नव्हता की त्याने सई हेच नाव ऐकले आहे म्हणून. तो तिला 4 ते 5 वेळा विचारतो, हे बघा तुम्ही कोण आहात मला माहिती नाही, पण मी खरं सांगतेय, तो लेख माझ्या फ्रेंडने सईने लिहिला आहे. पण तुम्ही सईला कसे ओळखतात? विराट काहीच बोलत नाही. तो पुन्हा मीनाक्षीला प्रश्न विचारतो, तुमच्या बेस्ट फ्रेंडचे पूर्ण नाव काय आहे? सई अशोक प्रधान. हे नाव ऐकताच विराट शॉक लागल्यासारखा खाली बसतो. समोर काय सुरू आहे निखिल आणि मीनाक्षीला काही कळत नाही. निखिल तर शॉक होतो, एवढा मोठा बिझनेसमॅन असा खाली बसला. त्याला अजून पण विश्वास बसत नाही की त्याची सईच त्याची राखी पहिले प्रेम आहे म्हणून. कारण त्याने तिला खूप शोधण्याचा प्रयत्न केला होता, तिची माहितीसुद्धा काढण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याला काहीही सापडले नव्हते. तो एकटाच त्याची त्याची बडबड करत होता. निखिलने त्याला सावरले आणि चेअरवर बसवले. मीनाक्षीला पण त्याच्याबद्दल वाईट वाटले. ते खरं तर माझी फ्रेंड सई, तिला लहानपणापासून लेख लिहायची आवड आहे आणि राखी नावाचे अकाउंट मीच तिला तयार करून दिले होते. ते खरं तर फेक अकाउंट होते, पण तिचे सुंदर सुंदर लेख वाचून लोक तिला फॉलो करायला लागले आणि ती राखी नावाने फेमस झाली. तिच्या लेखला खूप प्रतिसाद मिळायला लागला. एक एक करून मीनाक्षी त्याला सांगत होती. पण तिला अजून पण प्रश्न होता की सईबद्दल एवढं का जाणून घेत आहे. आता त्याला खरं समजले होते की त्याची राखी एवढ्या दिवस त्याच्यासोबत होती, पण त्याला कळाले सुद्धा नाही आणि सईच त्याची राखी आहे हे ऐकून तर त्याला खूप आनंद झाला होता. सई प्रधान म्हटला ना तुम्ही? मीनाक्षी हो म्हणून मान हलवते आणि मनातच म्हणते, याला काही वेड लागला आहे का, एकच नाव किती वेळा विचारतोय. ती हो म्हणताच त्याला खूप आनंद होतो आणि तो आनंदाच्या भरात वेड्यासारखं हसायला लागतो. काही वेळासाठी त्याला हसताना बघून मीनाक्षी आणि निखिलच्या मनात विचार येऊन जातो, हा वेडा तर नाही ना? पण ते त्याचे विचार झटकतात. अचानक हसत असताना त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात आणि त्याला भरून येतं आणि तो रडायला लागतो. आता पार्टीला आलेले लोक त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते. निखिल विराटच्या खांद्यावर हात ठेवत, आम्हाला माहिती नाही तुम्हाला काय झाले आहे, पण मला असे वाटते आपण साईडला जाऊन बोलायचे का? विराट पण स्वतःला सावरतो आणि तो हो म्हणून मान हलवतो. ते तिघं साईडला येतात. निखिल विराटला पाण्याची बॉटल देतो. विराट पाणी पितो, शांत बसतो, कारण त्याला आता सईबद्दल सगळं काही जाणून घ्यायचं होतं आणि त्याला माहिती होतं की इथेच त्याला सईबद्दल सगळं काही माहिती मिळेल. त्याला शांत बसलेलं बघून मीनाक्षी त्याला घाबरत विचारते, ते तुम्ही सईबद्दल का विचारत आहात? विराट मीनाक्षीकडे पाहतो आणि स्माईल करत, कसं नाही ओळखणार तिला मी, कार्तिक आहे तिचा. कार्तिक नाव ऐकून मीनाक्षी सोफ्यावरून उठून काय म्हणते. सई मीनाक्षीसोबत सगळं काही शेअर करायची म्हणून मीनाक्षीला कार्तिकबद्दल माहिती होतं. ते तुम्ही राखीसोबत गप्पा मारायचे तेच कार्तिक? मीनाक्षी एक आवडा गिळत त्याला विचारते. हो, मीच राखीच्या प्रेमात वेडा झालेला कार्तिक. त्याचं पहिलं प्रेम म्हणजे राखी. तुमचंच नाही, माझी राखी पण तुमच्यावर खूप प्रेम करते. जसे तुम्ही म्हटलात की तुमचे पहिले प्रेम, तसेच राखीचे पण पहिले प्रेमच कार्तिक आहे.
हो माहितीये मला तुमचे दोघांचे प्रेम. पण त्याचा आता काहीही उपयोग होणार नाही कारण सईचे लग्न झाले आहे आणि तिच्या कार्तिकचे सुद्धा. हे बोलताना मीनाक्षी दुःखी आवाजात बोलत होती. मीनाक्षीचे बोलणे ऐकून विराट स्माईल करतो. मीनाक्षी पुन्हा मनात, हा खरंच वेडा आहे का? तोच विराट बोलतो, मीनाक्षी तुझ्या सईचे ज्याच्याशी लग्न झाले आहे तो मीच आहे तिचा नवरा. सई विराट भोसले. माझी बायको आहे ती. त्याचं बोलणं ऐकून मीनाक्षीला शॉक लागल्यासारखी ती ओरडते. निखिल आणि मीनाक्षी एकमेकांकडे शॉक लागल्यासारखे पाहत होते. मला माहिती आहे हे ऐकून तुम्हाला धक्का बसला होता, पण आम्हाला एकमेकांबद्दल माहिती नव्हते की सई माझी राखी आहे आणि मीच तिचा कार्तिक विराट आहे म्हणून. आता मीनाक्षी आणि निखिलला पण आनंद होतो की सईला ज्या प्रेमाची गरज होती शेवटी ते प्रेम तिला मिळाले. मीनाक्षी हॅप्पी होती. ते तुमच्यासोबत सई पण इथे आली आहे का? मला भेटायचं आहे तिला. बराच दिवस झाले आमची भेट नाही झाली आहे. पण सत्य हेच आहे की सईचे लग्न माझ्यासोबत झाले आहे. आता मीनाक्षीला प्रश्न पडला होता की जर राखी सई आहे तर ते विराटला माहिती नव्हते का? विराट त्या दोघांकडे पाहत, मला माहिती आहे तुमच्या मनात खूप प्रश्न असतील की मी तिचा कार्तिक कसा, पण खरंच सईचे आणि माझे लग्न झाले आहे. बायको आहे ती माझी. आम्ही जवळजवळ 8 महिने सोबत होतो. आता विराटला काय बोलावे काही कळत नव्हते. तो काही बोलत नाहीये हे बघून मीनाक्षी विचारते, बोला ना तुम्ही असे शांत का? मीनाक्षीने विचारताच त्याच्या डोळ्यात टचकन पाणी येते. कदाचित माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण सई आता माझ्यासोबत नाहीये आणि ती कुठे आहे हे पण मला माहिती नाहीये. तुमच्यासोबत नाहीये म्हणजे? आता मगाशी तर तुम्हीच म्हटला ना तुमचे आणि सईचे लग्न झाले म्हणून, मग? हो आमचे लग्न झाले खरं, पण आता आम्ही सोबत नाही. आणि अमेरिकेत जी गोष्ट घडली होती ते सगळं निखिल आणि मीनाक्षीला सांगत होता. विराटचे बोलणे ऐकून आधी तर मीनाक्षी शॉक होते. ती विचार करते आणि बोलायला लागते, ते आता तुम्ही जे काही सांगितले कदाचित ते खरं असेल, पण माझा सईवर पूर्ण विश्वास आहे. ती कधीच कुणाला दुखवू शकत नाही. स्वतःवरून तर अजिबात नाही. कारण आधीच तिच्या घरच्यांना घाबरून राहणारी असे कुणाचे मन कसे दुखवू शकेल? तुम्ही कार्तिकच्या रूपात तिला भेटल्यापासून ती खूप मनापासून तुमच्यावर प्रेम करायला लागली होती आणि तुम्ही तिला म्हटला पण होता की आपण भेटायचं का म्हणून, पण ती नेहमी टाळत असे कारण तुम्ही तिला प्रिय होता आणि तिच्या फॅमिलीला जर तुमच्याबद्दल कळले असते तर कदाचित तुम्ही आजचा दिवस पाहू शकले नसते. म्हणून सई तुम्हाला भेटायचं टाळत होती कारण तिला तिच्या जीवापेक्षा तुमच्या जीवाची पर्वा होती. ती नेहमी तुमचा विचार करत होती की तिच्यामुळे तुम्हाला काहीही नको व्हायला. ते तुम्ही कदाचित माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही, पण मी मनापासून सांगतेय, सई कधीच कुणाला दुखवू शकत नाही. तुम्ही म्हणाला की ती निघून गेली, पण तिच्या जाण्याच्या मागे नक्कीच काहीतरी कारण असेल आणि तिने फक्त आणि फक्त कार्तिकवर प्रेम केले. त्याच्या व्यतिरिक्त तिच्या आयुष्यात कुणीही आले नाही आणि त्याच्यानंतर सईचे लग्न झाले आणि लग्नानंतर तुम्हीच तिच्यासोबत होतात.
मी सईला लहानपणापासून ओळखते. ती कधीच कुणाचे मन दुखवू शकणार नाही हे मी खात्रीने तुम्हाला सांगू शकते. मला तरी वाटत आहे कारण दुसरे काहीतरी असेल आणि ती तुमच्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत तुमच्या आयुष्यातून निघून गेली. ती का खोटं बोलली असेल ते मला नाही माहिती, पण कदाचित तिने जाताना सुद्धा तुमचा विचार केला असेल आणि तुमच्यासाठीच ती खोटं बोलून निघून गेली असेल. आता विराटच्या डोक्यात वादळ चालू होतं. काय खरं आणि काय खोटं त्याला कळतच नव्हतं. तो त्याचे अश्रू पुसत उठून उभा राहतो आणि मीनाक्षीकडे पाहत, ती गेल्यानंतर मी तिच्या आठवणीत जगत राहिलो, पण तिला कधीच शोधण्याचा प्रयत्न केला नाही. मला वाटत होतं ती तिच्या प्रेमासोबत खुश असेल म्हणून मी तिच्यापासून लांब राहायचा विचार केला आणि पण आता नाही. आता मी माझ्या सईला नक्की शोधून काढेल. जिथे कुठे असेल तिथून तिला घरी घेऊन येईल. हो, मला पण तेच वाटते की तुम्ही सईला शोधले पाहिजे. पण आता ती कुठे असेल? आपल्याला तिच्याबद्दल काहीही माहिती नाहीये. कुठे असेल, कशी असेल, काय करत असेल? मीनाक्षी बोलत असते. विराट मीनाक्षीजवळ येतो आणि तिच्या भरलेल्या डोळ्यात पाहत, काळजी करू नकोस. सई जिथे कुठे असेल ना तिला शोधून तिथून घेऊन येईल मी. मीनाक्षी पण तिचे अश्रू पुसत त्याच्या हातावर हात ठेवत, जीजू आम्ही आहोत तुमच्यासोबत, काळजी करू नका. आणि सॉरी, तुमची ॲनिव्हर्सरी असताना तुम्हाला रडवले. जीजू तुम्ही सॉरी बोलू नका. मला आनंद या गोष्टीचा आहे की माझ्या सईला तिचे खरे प्रेम मिळणार आहे. विराट त्या दोघांना शुभेच्छा देतो आणि thank you बोलून निघून जातो. तो आज खूप हॅपी होता कारण त्याला समजले होते की एवढ्या दिवस तो जिच्या प्रेमासाठी आसुरलेला होता त्याची राखीच त्याची सई आहे म्हणून. इकडे मीनाक्षी निखिलला मिठी मारते. ती पण खुश होती सई आणि विराटसाठी. लग्नानंतर मीनाक्षी पण तिच्या संसारात बिझी झाल्यामुळे सई आणि तिचे बोलणे होत नव्हते. पण आताच काही दिवस आधी सईने जो लेख पोस्ट केला होता तो मीनाक्षीला आवडला होता आणि तो तिने तिच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी निखिलसाठी म्हटलेला आणि तोच विराटने ऐकला आणि त्यामुळेच राखी आणि कार्तिकचे सत्य विराटला समजले. मीनाक्षी तू शांत हो, तुझ्या फ्रेंडला तिचे प्रेम नक्की मिळेल. ते विराटकडे बघून तुला कळलेच असेल की विराट तिच्यावर किती प्रेम करतो म्हणून. आता मीनाक्षी पण स्वतःला सावरते. चल असं रडत असताना केक कट करणार आहेस का? तशी ती हसते. ते दोघं बाहेर येतात आणि केक कट करतात. एकमेकांना आनंदाने केक भरवतात. निखिलने मीनाक्षीसाठी डायमंडचे मंगळसूत्र आणले होते. तो ते तिला सगळ्यांच्या समोर घालतो. खूप हॅपी असते मीनाक्षी, तिला एवढं प्रेम करणारा जीवनसाथी मिळाला म्हणून. इकडे विराट त्याच्या टीमजवळ न जात हॉटेलला येतो. गौरवला कॉल करून तिकीट बुक करायला सांगतो. काही तासाने तो तिकडे पोहोचतो. त्याच्या बंगलोला येतो. रात्र असल्यामुळे सगळे झोपलेले असतात. असाही विराट असून नसून सुद्धा घरातील लोकांना काहीही फरक पडत नव्हता. तो फ्रेश होतो आणि बेडवर आडवा होतो, पण त्याला झोप लागत नाही. त्या रूममध्ये त्याच्या आणि सईच्या खूप आठवणी होत्या. तिच्या आठवणीत त्याला कधी झोप लागते त्याचं त्याला कळत नाही. सकाळी सकाळी त्याला लवकरच जाग येते. तो फ्रेश होऊन ऑफिसला निघून जातो, कारण त्याला आता काहीही करून त्याच्या सईला शोधायचे होते. तो ऑफिसला येताच त्याच्या लॅपटॉपला राखीचे अकाउंट ओपन करतो. तिने काही दिवसात बरेच लेख पोस्ट केले होते.
आणि सईला ज्यांनी एअरपोर्टला मदत केली होती त्यांचे आभार मानण्यासाठी तिने एक लेख पोस्ट केला होता आणि त्यात ॲड्रेस पण होता. तो बघून विराटचे हृदय जोरात पडू लागले. पण त्याला आनंद या गोष्टीचा होता की सई जिथे कुठे आहे ती कार्तिकच्या आठवणीत लेख पोस्ट करत आहे. म्हणजे सई आता पण माझ्यावर खूप प्रेम करते. सई, तुला जेव्हा कळेल की तुझा कार्तिकच तुझा विराट आहे तेव्हा तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद मला बघायचा आहे. आज विराटला वाटत होतं ती जात असताना कदाचित तिला थांबवले असते तर आज सई त्याच्याजवळ असती आणि त्याला आता त्या दोघांनी घालवलेले सुंदर क्षण आठवत असतात. पण आता मी ती चूक करणार नाही. आणि तो गौरवला फोन करून आत बोलावतो. बंगलोमधून निघायच्या आधीच त्याने गौरवला सांगितले होते त्याला एका व्यक्तीशी खूप महत्त्वाचे काम आहे. गौरव त्याच व्यक्तीला घेऊन आत येतो. विराट त्या व्यक्तीकडे त्याचे लॅपटॉप त्या व्यक्तीला देतो. ती समोरची व्यक्ती ते अकाउंट चेक करते. ती व्यक्ती तीच काम करत असते आणि विराट त्याची वाट पाहत असतो, कारण सईकडे पोहोचण्याचा हा एकमेव मार्ग होता. तोच समोरची व्यक्ती बोलते, महाबळेश्वर. हे ऐकताच विराट समोरच्या व्यक्तीला thank you म्हणतो आणि गौरवकडे पाहतो. गौरवला कळले होते आणि तो महाबळेश्वरला जाण्यासाठी कॅब बुक करतो. विराटला आता जरा म्हणून वेळ वाया घालवायचा नव्हता. तो जायला निघाला. त्याला आता असे झाले होते कधी तो महाबळेश्वरला पोहोचतोय आणि कधी सईला भेटतोय असे त्याला झाले होते. प्रवासाला निघाला तर होता पण वेळ मात्र जात नव्हता. कधी महाबळेश्वर येईल हे त्याने ड्रायव्हरला विचारून विचारून हैराण केले होते. सईच्या आठवणीत शेवटी ते महाबळेश्वरला पोहोचले. गौरवने आधीच तिथे चांगल्या हॉटेलमध्ये रूम बुक केल्या होत्या. त्यांना पोहोचताना बरीच ट्रॅफिक लागल्यामुळे ते रात्री उशिरा तिकडे पोहोचले. एवढ्या रात्री सईला शोधणे पण चुकीचे होते म्हणून ते हॉटेलमध्येच आराम करायचा विचार करतात. पण विराटला महाबळेश्वरला येऊन असे झाले होते सकाळ कधी होईल आणि त्याच्या सईला तो कधी भेटेल. त्या विचाराने त्याची झोप पण उडाली होती. सईच्या आठवणीत त्याने पूर्ण रात्र जागून काढली होती. ते नेमके थंडीच्या दिवसात तिकडे पोहोचले होते. तिकडे खूप थंडी होती. बाहेर कुणीही दिसत नव्हते. अशीच रात्र सरली आणि तो सकाळी लवकर उठून बाहेर पडला त्याच्या सईला शोधायला. बाहेर आधीच कडाक्याची थंडी पडली होती. सकाळी सकाळी थंडी असली तरी बरीच लोक सकाळच्या थंडीत वॉक करायला बाहेर पडले होते आणि विराट पण त्याच रस्त्याने चालत सई कुठे दिसते का शोधत असतो. हळूहळू सूर्यदेव पण वर येत होते आणि पूर्ण शहर पण जागी झाले होते. त्याला तो ॲड्रेस मिळाला होता. तो मॅपला चेक करून तो तिकडे जात होता. त्याला एवढी घाई झाली होती की कार सोबत न घेऊन जात तो पायीच निघाला होता आणि बराच चालत असल्यामुळे तो थकला पण होता. काही तास चालून झाल्यानंतर तो त्या ॲड्रेस होता तिथे पोहोचला. आता त्याच्या हृदयाची धडधड वाढली होती. आता त्याला फक्त सईला पाहायचं होतं आणि तेव्हाच सई तिच्या रूमचा दरवाजा ओपन करून बाहेर आली आणि तिला दुरूनच पाहताच विराट जागच्या जागीच थांबला. त्याला विश्वासच बसत नव्हता. त्याला वाटत होतं तो स्वप्न तर नाही ना पाहत आहे. हळूहळू तो एक एक पाऊल टाकत पुढे येत होता. त्याला फक्त सई दिसत होती, बाकी काहीही दिसत नव्हते. तो त्याच्या धुंदीत चालत तिच्याजवळ जात होता.
आज त्याला वाटत होतं त्याची सई त्याला भेटणार आणि तो तिला कवटाळून मिठी मारणार होता. तो चालत असताना त्याला त्यांनी घालवलेले एक एक क्षण आठवत होते. सई सकाळी दुधाचे पॅकेट घ्यायला जात होती तेव्हाच तिला रस्त्याने काही वायफळ मुले त्रास द्यायला लागले आणि ते बघून आपल्या हिरोला राग आला आणि तो घाईघाईमध्ये जाणार तोच तिने त्या लोकांना कराट्यांनी चोप दिला आणि इकडे धावत येणारा विराट शॉक लागल्यासारखा जागच्या जागीच उभा राहिला. या वर्षात सईने स्वतःला खूप स्ट्रॉंग बनवले होते. ते बघून त्याला त्याच्या डोळ्यावर आधी विश्वासच बसला नाही. त्याची घाबरणारी सई आज लोकांना चोप देत होती. खरंच माझी सई खूप स्ट्रॉंग झाली आहे. तुझ्यातील हा झालेला बदल आवडला सई मला. तिच्या हसणाऱ्या चेहऱ्यावर आज त्याला राग दिसत होता. रागात जरी असली तरी ती विराटला खूप क्यूट दिसत होती. तो तिच्यापासून काही अंतरावरच लांब होता. तो हळूहळू तिच्याजवळ जायला निघाला. पण त्याचं लक्ष नव्हते की तो ज्या जागेवरून चालत आहे तो भरधाव धावणारा रस्ता आहे. कारण त्याला आजूबाजूचे काहीही दिसत नव्हते. त्याला फक्त आणि फक्त त्याची सई दिसत होती आणि तोच समोरून एक कार वेगाने विराटच्या दिशेला येत होती. कुणाला काही कळायच्या आत ती कार विराटला येऊन धडकली आणि विराट रस्त्यावरच फरफटत गेला. लोकांचा आवाज आला, ॲक्सिडेंट झाला आणि त्या आवाजाने सई पण भानावर आली. आता विराटच्या आजूबाजूला बरीच गर्दी झाली होती. सई पण तिकडे जायला निघाली होती. बघूया पुढील भागात सई आणि विराटची भेट होते की नाही. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.